शेतकऱ्यांनी संकटांची सवय लावून घ्यावी, आपण निसर्गाचं नुकसान केलंय, त्यामुळे कर्मांची फळं आता भोगावीच लागतील. शेतकरी नेते म्हणून ओळखले जाणाऱ्या पाशा पटेलांचं हे विधान शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागलंय. विशेष म्हणजे पाशा पटेल हे केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडून अशी विधानं येणं हे अशोभनीय आहे. तर पटेलांच्या या विधानानंतर विरोधक देखील आता आक्रमक झालेत.
आता ज्या पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही.
पाशा पटेल शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना, तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. मला असं वाटतं शेतकऱ्यांची लूट कशा पद्धतीने होईल असंच काम चालू आहे सरकार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.